जागतिक पातळीवर नाक खाली गेला होता भारताच एवढी मोठी गंडूर मॉडर्न नाव आहे मॉडर्न जातीवाद म्हणू अशी स्थिती आहे आम्ही जे बघितलं दलित बोर्गा आदिवासी घटक नंदुरबार सारख्या शहरात राहतो राहून त्या भागात अनेक दौरे परिस्थिती मला नुसतं यस नो एवढं उत्तर द्यायचं होतं त्या मॅडमना शिकतोय का हो एक भारतीय तरुण आहे बेरोजगार आहे त्याला नोकरी लागते त्याचा एक आनंद असला पाहिजे त्याच्यातून तुमच्या कॉलेजचं नाव झालं असतं त्यांनी उद्या कुणाचं नाव घेतलं असतं आपल्या कॉलेजच घेतलं पण हे पंधरा दिवसात जे चेंजेस झालेत ना ही एक कट आहे तो आम्ही समजू शकतो कुणामुळे होतोय काय होतंय काय विचारधारेची पार्श्वभूमी आहे गेटवर काय बोर्ड शैक्षणिक त्याच्यामध्ये काय बोर्ड लावला गेटला कोणती संघटना तिथं बोर्ड असं लावता येतं का म्हणजे आम्ही येतानीच बघतोय तर सगळं असं असेल आमचा त्या ठिकाणी लाईव्ह येतोय आज मला सांगा संस्थात्मक हत्या रोडच्या मुलाची असेच झाले ना मला बोलू द्या द्याच झाले आज त्यांनी लाईव्ह आला देश जागा झाला संघटना जागा झाल्यात आम्ही तुमच्याकडे आलो त्या दोन जे आरोपी त्यांना हकलून द्या त्यांच्यावर कारवाई करा इथं स्वतः बसलेले त्यांच्याकडे पण आम्ही अर्ज करणारी केसेस आहेत आज त्यांनी आत्महत्या केली असते देशात काय झालं असत आणि जगात काय झालं असतं आपल्या या देशाचं नाव काय झालं असत इंटरनॅशनल लेव्हलची जर अॅट्रोसिटी घडवण्याचा प्रयत्न होत असेल सुनियोजित कट आहे त्याच्यात किंतु परंतु काही कोण आहे जातीवाद केला यांनी ना बोलायला राहिले काय तुमच्याकडे बोलायला काय आज त्यांना आकडून देणं हेच त्याच्यामध्ये उत्तर आहे तुम्ही याच्यावर काहीच बोलू शकत नाही सगळं त्या पोरांनी मांडले निरागस आहे ते त्याला आहे की त्यांनी फाशी घेतली नाही त्याने भाषे घेतल्या असती तर वैद्य मोला आंदोलन या देशात उभा राहिला असत <स्था> अतिशय निंदनीय प्रकार तुम्ही सुद्धा कसल्याही प्रकारे उत्तर देऊ <स्थाविण> नका जाऊच नका पण ते जातीवादी जर असेल मनुवादी तर मग काय जातीवादी महिलांना पाठीशी काय लागतो देशाचे स्क्रीनशॉट पहा त्याचं लाईव्ह पहा त्याचे पुरावे पहा आम्ही सगळं डेली बाय करून एवढं बोलायला आम्ही कारवाई वगैरे काय नाही ते दिसले नाही पाहिजे आम्ही त्या सगळं अनुसूचित जाती त्यामध्ये आयोगाकडे जाणार शिक्षण मंत्र्याकडे जाणार लढाई लढणार आहे आम्ही सोडणार नाही तुम्ही त्या दोन्ही जातीवादी महिलांना पाठीशी घातू नका तुम्ही त्यांच्या वतीने बोलू सुद्धा नका त्यांनी जे केलंय त्याची चौकशी करा यांना काय गाडवायचं होतं तुमच्या वतीने तक्रार केली पण हे कसं काय केलं ते सगळं कळतो दंगल कुणी घडवली कोण काय करतंय आहे काय विचारधाराय सगळं आम्हाला माहितीच आहे नाही जे आहे पार्श्वभूमी त्याला गाव अन्याय अत्याचाराला पार्श्वभूमी आहे सरन्यायाधीशाला वोट मारला त्याला पार्श्वभूमी आहे रोहित या मुलांनी फाशी घेतली त्याला पार्श्वभूमी आहे याची नोकरी इंटरनॅशनल लेवलला तुमच्या कॉलेजने घातली याला पार्श्वभूमी आहे आणि त्याचं नाव जातीवाद आहे मनुवाद आहे आम्ही अनेक कॉलेजला भेटलो धार्मिक संघटनेचे बोर्ड आहेत आता त्यांना सुद्धा आम्ही पत्र देणार आहे बाजर लावून कोणतं कॉलेज चालत आहे भीती घालण्याचं काम आहे का याला पार्श्वभूमी आहे एक लक्षात घ्या जातीवादी भूमिका आपण घेतलेली आम्हाला त्या दोन्ही प्राध्यापकावरती कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे त्या ठिकाणी त्यांनी जातीवाद केला त्याला पाठीशी तुम्ही घालू नका आणि या ठिकाणी जातीवाद जर उभा राहत असेल मग मात्र आम्ही फोन केला त्यासोबत कधीतरी नंदुरबारला चला विद्यार्थी ना त्याचं घर बघून या तुम्हाला माहित नाही का नर्मदा बेल्ड नंदुरबार बेल्ड जळगाव बेल्ड शहादा बेल्ड अिताला एक तरुण लंडनला जातोय त्याचा बोर्ड लावायला पाहिजे तुम्ही आज त्या काय लोकांची अवस्था आहे त्या आजही त्यांचे स्तन उघडे त्या या बहिणीचे आणि त्यांच्यातून येऊन एक तरुण लंडनला जातो नोकरी मिळवतो त्याला सहकार्य करून सोडायचं तुम्ही दहा दहा मेसेज करायला होता विनंतीचे त्याच्यानंतर असं घडता कामा नाही जातीवाद मनोवाद वाढू नका आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे या ठिकाणी होणार आहे तुम्ही साहेब इथले अंडर मध्ये पोलीस आहेत या गेट वर गुन्हेगारी पार्श्वभूमीचं कोणते ऍक्टिव्हिटी दिसून जाणार आणि त्या विद्यार्थ्याचं नुकसान झालेलं आहे नाही चहा आहे नाही चहा घ्या काय तुम्ही जर आरोपीचे फेसिंग करत असाल तर काय तुमचा चहा तरी काय घ्या पाणी तरी काय घ्या ज्या आरोपीने जातीवाद केला तुम्ही जर त्याच्या बाजूनी बोलत असाल तर काय त्याच्यात राहिलं का तुम्ही कुठं मान्य करताय की बाबा ते चुकले आम्ही नक्कीच त्यांना काढून टाकतो तुम्ही तुमची चूक मान्य करा की आमच्या दोन महिलांनी चूक केलेली आहे जातीवाद केलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचं नुकसान झालं असं पत्र काढलं पाहिजे राज्य नाही देशात याची चर्चा मला नाही माहिती तुम्ही सोशल मीडिया तुमची टीम किती ऐकली आहे पण ग्रामीण पर्यंत खतखत कारण हा समाज हजारो वर्ष तुम्हाला चांगल्या प्रकारे माहितीये त्याची काय अवस्था होती आज तो आलाय मुख्यवा त्याचा अभिमान स्वाभिमान आमच्या समाजाला वाटत तुम्हाला आनंद असतात नोकरी घातली तुमच्या कॉलेज काय घातली नाही यस नो करायचं होतं तुमच्याकडे शिकतोय का हो त्याचा तुम्ही बिहेवियर सांगत बसला नाही तो रेग्युलरच नव्हता नाही त्याचा स्वभावच चांगला नाही मग टेन्शन कळत नाही आपल्या देशाच्या नागरिकाला मदत करणं हे कुणाचंही कर्तव्य ना अनवळकी माणूस जरी विदेशात भेटला आपल्या देशाचा मानला अभिमान वाटतो तो तुमचा विद्यार्थी आहे त्याच्याबद्दल तुमच्या त्याची भावना नाव शिक्षकांच घेतलं त्याने एक्झॅक्ट नाव घेतलं स्क्रीनशॉट दाखवले साहेब आम्ही खपून घेणार एक लक्षात इथून पुढं या अंडर मध्ये कुठं जातीवाद झाला तर मग आम्ही हे खपून घेणार नाही काही विद्यार्थ्याला इथे छेळवू नये तुमचे कोणते धार्मिक अजेंडे असतील तुमच्या संचालकाला सांगा तिकडे बाहेर राबव हे तिकडं करा जंगल करा आणि कुटाने करा पण शिक्षण संस्थेत जर येत असेल तर त्याला नियम आहे ह्याच्यासारखी संस्था चालू शकत नाही हा विषय त्याला निगडीतच आहे म्हणूनच हे घडलंय पंधरा दिवसाच्या आधी का नाही घडलं पंधरा दिवसातच का घडलं कोण आलंय पंधरा दिवसात काय ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या इकडं सणातणाच्या नावाखाली कुट मारला की इकडं लगेच स्वाच्छा त्याला इंटरनॅशनल लेव्हलला त्रास दिला डुम्मस आहे आम्ही निषेध करतो याचा त्या दोन्ही महिलावरती कारवाई झाली पाहिजे आणि स्ट्रॉंग भूमिका घेतली पाहिजे आम्ही त्यात आंदोलनाचा पवित्र